या हो मंडळी, आज आपण बघणार आहोत अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी चिकन हंडी रेसिपी. यासाठी लागणारे साहित्य: लाल मिरची पावडर, गरम मसाला, अद्रक लसूण पेस्ट, हळद, मीठ. हे सगळं धुतलेल्या चिकनमध्ये टाकूयात. दही टाकून सगळं मॅरिनेट करून अर्धा तासासाठी हे बाजूला ठेवूयात. थोड्या तेलात दालचिनीचा एक तुकडा, बडीशोप, तीळ, धणे, एक तमालपत्र, 2 लवंग, 3-4 काळी मिरी, मोहरी, आधीच भाजून घेतलेले खोबरे हे देखील थोडेसे भाजून घेऊयात. आता ग्रेव्हीसाठी आपण थोड्याशा तेलामध्ये लसणाच्या 10-12 पाकळ्या, थोडेसे अद्रक छान परतवून घेऊ. त्यात 4 मिरच्यांचे तुकडे देखील घालून छान मस्त परतवून घेऊ. 4 बारीक चिरलेला कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेऊ. त्यात 1 चमचा मीठ टाकूया. कांदा छान परतला आहे. त्यात 1 चम्मच हळद, 2 चम्मच लाल मिरची पावडर टाकून छान परतवून घेऊयात. त्यात बारीक चिरलेले 3 टमाटे टाकूयात. टमाटे छान मऊ होतपर्यंत त्याला परतवून घेऊया. टमाटा शिजून छान मऊ झाला आहे. त्यामध्ये गरम पाणी टाकून त्याला परत शिजवूयात एक 5-7 मिनिटे.
चिकन शिजवण्यासाठी गॅसवर हंडी ठेवूया. त्यावरती 2 पळी तेल, 2 चमचे साजूक तूप टाकून हंडीला छान गोलगोल फिरूया, म्हणजे सगळ्या साईडनी तेल आणि तूप लागले जाईल. तेलात 2 ठेचलेले लसूण टाकूया, 1 तमालपत्र टाकूयात आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकून छान गुलाबी होईपर्यंत शिजवूया. तेलात 1 चम्मच हळद, घरी तयार केलेला 4 चम्मच मसाला, 1 चम्मच लाल मिरची पावडर रंग येण्यासाठी टाकून छान परतवून घेऊया. मसाले परतवून झाले. आता त्यात मॅरिनेट केलेले चिकन टाकून छान परतवून घेऊया. चिकन हलवून झाल्यानंतर तयार केलेला गरम मसाल्याचं वाटण त्यामध्ये टाकून 5 ते 7 मिनटं चिकन मुरण्यासाठी ठेवूया. चिकन आपलं मुरतंय तोपर्यंत ग्रेव्हीसाठी तयार केलेला मसाला मिक्सरमध्ये घेऊन तो ग्राइंड करूया. बघूयात, वा, चिकनला फारच छान पाणी सुटलंय. त्यात आता चवीनुसार मीठ टाकूया. त्यानंतर चिकन छान हलवून घेऊया. आता मिक्सरमध्ये ग्रेव्हीसाठी तयार केलेले वाटण चिकनमध्ये टाकून चिकन छान हलवून घेऊया. ग्रेव्ही कितपत पाहिजे त्यासाठी गरम पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून चिकनमध्ये टाकूया.
चिकन छान हलवून ते झाकून ठेवा. 5 मिनिटांनंतर झाकण काढून पाहिले, ग्रेव्हीला छान उकळी आली आहे. ग्रेव्हीमध्ये आता 1 चमच गरम मसाला टाका. ग्रेव्ही टेस्ट करा. ग्रेव्ही कितपत पाहिजे ते बघा, त्यानुसार गरम पाणी ॲड करा. आता हंडीवर झाकण ठेवून गव्हाचे पीठ किंवा ज्वारीचे पीठ भिजवून हंडीचे झाकण त्या पिठाने पॅक करा, जेणेकरून चिकन दम देऊन आतल्या आत शिजले जाईल. एका साईडने एक छोटेसे होल पाडा की जेणेकरून थोडीशी गरम हवाही बाहेर पडेल. 30 ते 35 मिनटं मंद आचेवरती चिकन शिजवू द्या. 35 मिनटे चिकन शिजल्यानंतर 10 ते 12 मिनिटांनी हंडीचे झाकण उघडा. बघूया, वा, फारच छान चिकनला तरी आलेली आहे. चिकन हलवून घेऊया. चिकन बघूया, वा, फारच छान शिजले आहे. आता कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी टाकून छान हलवून घेऊ आणि सर्व करूया. चला तर मग. ही झाली आपली चिकन हंडी तयार. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.